कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड नगरपालिकेच्या प्रशासकीय राजवटीला 3.5 वर्ष पूर्ण झाली, मात्र शहरात विकासापेक्षा बकालपणच वाढले असा आरोप करत मनसेनं नगर प्रशासनाच्या विरोधात आक्रमक पावित्र्य घेतला आहे. खेड शहरातून जाणारे भरणे, साखरोली, वाकवली आणि दापोली हे रस्ते अत्यंत खराब अवस्थेत आहेत. रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले असून वाहतूक धोकादायक झाली आहे. हे रस्ते SMC या कन्स्ट्रक्शन कंपनीकडे असले तरीही त्यांच्या कामाच्या दर्जावर मनसेनं सवाल उपस्थित केला आहे. पावसाळ्यापूर्वी देखभाल न केल्यामुळे सध्या भरणे खेड रस्ता अत्यंत धोकादायक स्थितीत आहे. याच पार्श्वभूमीवर माजी नगराध्यक्ष तथा मनसे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली नगर परिषदेचे मुख्याधिकारी महादेव रोडगे यांना निवेदन देण्यात आले. जर प्रशासनाने याकडे लक्ष दिले नाही तर संबंधित अधिकाऱ्यांना त्यांच्या कार्यालयात बसू दिलं जाणार नाही असा कडक इशारा यावेळी मनसेकडून देण्यात आला आहे. याप्रसंगी तालुका अध्यक्ष निलेश बामणे, शहर अध्यक्ष ऋषिकेश कानडे, भालचंद्र साळवी, गणेश बेलोसे, स्वरूप माजलेकर, मिलिंद नांदगावकर, राहुल पाटणे, मनोज दांडेकर, अंकुश शिंदे, प्रसिद्धी प्रमुख सर्वेश पवार, प्रशांत बारटक्के आणि इतर मनसे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेड शहराच्या रस्त्यांची झालेली दुरावस्था लक्षात घेता लवकरच आंदोलन उभं राहण्याची शक्यता आहे.
ठाकरेंचा मुख्याधिकाऱ्यांनी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या ठिकाणी पाठवलेला आहे, परंतु BNCचे हरामखोर अधिकारी या ठिकाणी निवेदन घ्यायला आले नाहीत. येणाऱ्या दिवसामध्ये त्यांना आम्ही धडा शिकवू, खेडचं पाणी काय असे दाखवून देऊ. आज अनेक लोक या खड्ड्यातनं पडतात, जखमी होतात. आज अनेकांना पाठदुखीचं देखील दुखणं निर्माण झालेलं आहे. याला जबाबदार हे प्रशासन आहे. याने अनेक लोकांची निवेदनं स्वीकारलेत, परंतु आज त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाने दखल घेतली नाही तर काय खळखटाक होतं हे त्यांनी पाहिलेलं आहे, त्यांना माहिती आहे. आणि म्हणून 8 दिवसात जर का हे रस्ते चांगले सुस्थितीमध्ये झाले नाहीत तर यांना कार्यालयामध्ये बसू देणार नाही.